आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक आठशे एकोणसत्तरवर निरूपण पाहणार आहोत. नवे ब्रह्मचारे बायलीच्या त्यागे, वैराग्ये वाऊगे देश त्यागे, कामवाडे भय वासनेच्या द्वारे, सांडारे ते धीरे आचा वाच, कापून या रिटी शूरत्वाची मात, केले वाता हात उचित काळे, तुका म्हणे करी जिवेशी विटाळ, लटक्याची मूळ स्तुती होता. कामवाडे भयवाडे वासनेच्या द्वारे, सांडारे ते धीरे आचा वाच. प्रथम मी महाराजाच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, नवे ब्रह्मचारे बायलीच्या त्यागे, वैराग्ये वाऊगे देश त्यागे. कारण महाराजांनी या अभंगामधून ब्रह्मचार्य याच्याबद्दल बोललेले आहेत. आपल्या जीवनामध्ये आता ब्रह्मचार्य म्हणजे काय? आपण जे ब्रह्मचार्य ब्रह्मचार्य म्हणतो आणि वैराग्य वाऊगे देश त्यागे, आता त्याने वैराग्य आणि ब्रह्मचार्य हे महाराजांनी बोललेले आहेत. आणि शेवटच्या चरणात महाराज म्हणतात, तुका म्हणे करी जीवेशी विटाळ, लटक्याचे मूळ स्तुती करी. जे लटके आहेत तिची स्तुती करण्यासाठी आपल्या तोंडाची वाणी कशाला विटाळायची असं महाराज म्हणतात. म्हणून आपल्याला लटक्याबद्दल बोलायचंच नाही. आता ब्रह्मचार्य म्हणजे काय? आधी आपण वैराग्य म्हणजे काय आपल्या जीवनामध्ये, विरक्ती म्हणजे काय आपण आपल्या जीवनामध्ये पाहू. कारण विरक्ती म्हणजे जे अपेक्षी जे विरक्ती, सदा अनुभवी जे संती, सोहंभावे पारंगती रमिजे जेथे. माऊली म्हणतात की जो वैराग्यवान पुरुष आहे त्याची इच्छा या जगामध्ये लोक तर करतातच त्याची इच्छा, पण भगवान त्याची इच्छा करतात. मात्र त्याची भेट आपल्या जीवनामध्ये होणं अत्यंत कठीण आहे. त्याला संत म्हणतात. तो नित्य त्याच्या जीवनामध्ये वैराग्याच्या अनुभवामध्ये त्याच्या जीवनामध्ये तो जगत असतो. सोहमभावाने त्याचे नित्य ते वैराग्यमध्ये तो रममान झालेला असतो. स्वतःमध्ये तो स्थिर झालेला असतो. त्यालाच विरक्त म्हणतात, यालाच वैराग्य म्हणतात. हे वैराग्यवान पुरुष नेमका म्हणजे काय आपल्या जीवनामध्ये वैराग्य हे कसं प्राप्त केलं जातं, त्यालाच अध्यात्म म्हणतात. तीच अध्यात्मामधली प्रगती म्हणतात. ही विरक्तीची आवश्यक ही ही जी आवश्यकता आहे प्रत्येकाला त्याच्या जीवनामध्ये ह्याची आवश्यकता आहे. मात्र ह्याची आवश्यकता तुमच्या जीवनामध्ये महाराजांनी जी म्हणले, नवे ब्रह्मचारे बाहेरीच्या त्यागे, वैराग्य बाबुगे देश त्यागे. तुमच्या जीवनामध्ये पत्नीचा त्याग करून वैराग्य प्राप्त होत नाही.
तुमच्या जीवनामध्ये पत्नीचा त्याग करून किंवा तुमच्या घराचा त्याग करून, तुम्ही गावाचा त्याग करून एखाद्या जंगलात गेलात म्हणजे तुम्ही वैराग्यवान होता असं नाही. हे सगळं झूट आहे. महाराजाला हे सांगायचं आहे. तुम्ही तुमच्या जीवनामध्ये त्या पत्नीशी संबंध ठेवून तिच्याशी एकनिष्ठ तुमच्या जीवनामध्ये राहून तुम्ही वैराग्यवान तुमच्या जीवनामध्ये बनू शकता. आणि तेच वैराग्य आहे म्हणून तुम्हाला गाव सोडण्याची, जिल्हा सोडण्याची, देश सोडण्याची तुमच्या जीवनामध्ये काही आवश्यकता नाही. असा सरळ सरळ अभंगाच्या पहिल्या चरणाचा भावार्थ होतो. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, कामवाडे भयवाडे वासनेच्या द्वारे सांडारे ते धीरे आचा बाच. आता आपल्या जीवनामध्ये कामवाडे भयवाडे हे कशामुळं वाढतं? वासनेच्या द्वारे. आता कामापासूनच सर्व विकाराचा जन्म आहे. कारण वासना आपल्या जीवनामध्ये जी निर्माण होते कशामुळं होते? कामामुळेच. कामामुळेच आपल्या चित्तामध्ये भय निर्माण होतं, मन आपलं दूषित होतं. एकदा मन तुमचं दूषित झालं की तो मनुष्य फक्त दिसायला मनुष्य राहतो त्याच्या जीवनामध्ये. मग त्याच्या जीवनामध्ये धैर्य राहत नाही, त्याच्या जीवनामध्ये विवेक राहत नाही. विवेक आणि धैर्य तुमच्या जीवनामध्ये हे नष्ट झालं की तुमच्या जीवनामध्ये नीतीही कळत नाही तुम्हाला, तुम्हाला शास्त्रही कळत नाही आणि तुम्हाला या जगामध्ये संतही तुमच्या जीवनामध्ये कळत नाहीत. हेच महाराजाला अभंगाच्या दुसऱ्या चरणामधून सांगायचं आहे. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, कापुनिया टेरी शूरत्वाची मात, केली बाता हात उचित काळे. आता कापुनिया टेरी, टेरी म्हणजे शूर, शूर माणसाबद्दल महाराज बोलतात. आता जो कापुनिया टेरी म्हणजे जो मागून वार करतो तो शूर आहे का? तो कायर आहे. कारण शूर मनुष्य त्याच्या जीवनामध्ये कधीच मागून पाठीमागून वार करीत नाही. जो शूर आहे तो आमने सामने लढत असतो आणि आमने सामने लढत असताना सुद्धा समोरच्याचं शस्त्र त्याच्या हातून पडलं किंवा त्याला तुटलं तरी त्याला तो मारीत नाही. त्याला दुसरं शस्त्र देतो, त्याला दुसरं शस्त्र देऊन त्याला सांगतो माझ्यासोबत लढ म्हणून. त्यावेळेस तो शरण आला तर त्याला त्याच्या जीवनामध्ये मारीत नाही. बिगर शस्त्रधाऱ्याला शूर मनुष्य त्याच्या जीवनामध्ये कधीच मारीत नाही. आता हे कायर मनुष्य जे आहेत ना, संसारात आहेत, परमार्थात आहेत, हे सतत त्यांच्या जीवनामध्ये मागून वार करतात. परमार्थामध्ये बी समाजामध्ये वाटोळ करणारे जे आहेत ना, हे कायर लोक आहेत. हे कायर लोक त्यांच्या जीवनामध्ये मागं राहून ते लावून त्यांच्या जीवनामध्ये समाजाचं भांडण कसं लावावं, कारण ते त्यांच्या जीवनामध्ये धैर्य नसतं, विवेक नसतं, लढण्याची हिंमत त्यांच्या अंगामध्ये नसते. असे जे लोक आहेत या समाजामध्ये भरपूर आहेत आणि त्याच्याबद्दल आपल्याला बोलायचंच नाही, कारण माझं तोंड विटाळायचं नाही असं महाराजांनी सांगितलं तर मी कशाला वि विटाळू, असा अभंगाच्या तिसऱ्या चरणाचा भावार्थ होतो. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे करी जिभेशी बिटाळ लटक्याची मूळ स्तुती होता. आता आपल्या जीवनामध्ये लटक्याची स्तुती करून आपल्या जीवनामध्ये आपलं तोंड कशाला विटाळायचं? कारण जे शूर नाहीत त्या शूर नसणाराची स्तुती आपल्या जीवनामध्ये कशाला करायची? जे संत नाहीत, ज्याच्या जीवनामध्ये वैराग्य काय असतं, वैराग्य कसं संपन्न प्राप्त करावं लागतं ज्याला माहीत नाही, त्याच्याची स्तुती करून आपल्या जीवनामध्ये माझी वाणी मी मी माझ्या जीवनामध्ये विटाळीत नाही. कारण महाराजांनी त्यांची वाणी विटाळायला तयार नाही, तर माझ्या जीवनामध्ये मी माझी वाणी विटाळीत नाही. मी याच्याबद्दल तुम्हाला एक सुंदर अशी शूर मनुष्याची कथा सांगतो. शूर म्हणजे काय? या जगामध्ये बरेच शूर होऊन गेले. उज्जैनचा राजा विक्रमादित्य, कारण इसवी सन दोन हजार दोन हे त्याचं आहे. हा तो एवढा बुद्धिवान होता, धैर्यवान होता, शौर्यवान होता, बलवान होता, उदार होता, म्हणूनच त्याला हे चक्रवर्ती पद त्याच्या जीवनामध्ये मिळालेलं आहे, सम्राट चक्रवर्ती. कारण तो पराक्रम पराक्रमी तर होताच, त्याच्या जीवनामध्ये त्याग होता, त्याच्या जीवनामध्ये न्याय होता, चारित्र्य होतं, योगशक्ती होती, परोपकार होता, उत्तरदायित्व होतं त्याच्या जीवनामध्ये. आपल्या जीवनामध्ये उत्तरदायित्व असावं, आपल्या जीवनामध्ये आहे का नाही हे आपलं आपल्या जीवनामध्ये आत्मपरीक्षण करावं. कारण प्रत्येक मनुष्याचं उत्तरदायित्व आहे की जगाच्या कल्याणासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. आपल्या घरापुरतंच आपण करणं हे स्वार्थ तुमचा नाही. तिथं तुम्हाला जगाच्यासाठी तुमच्या जीवनामध्ये काही केलं तर त्याला पुरुषार्थ म्हणतात. असे नऊ लक्षणांयुक्त असा हा विक्रमादित्य हा त्याला त्याच्या जीवनामध्ये ते बत्तीस पुतळीचं सिंहासन त्याच्या जीवनामध्ये त्याला प्राप्त झालं होतं. म्हणून बेताळ प पच्चीसी त्याची प्रसिद्ध अशा कथा आहेत. त्याच्यापैकी एक कथा तुम्हाला सांगतो. कारण विक्रमादित्य राजा शूर तर होताच, धैर्यवान होता. त्याच्या आता सम्राट असल्यामुळे त्याच्या जीवनामध्ये अनेक लोक त्याला सकाळा भेट देण्यासाठी यायचे. मग भेट द्यायला येत असताना एक फकीर दहा वर्ष दिवस त्याला एक भेट, जंगली फळ ते भेटवस्तू द्यायचा. आता एवढे लोक, एवढी गर्दी राहायची त्या राजाकडं ते फळ द्यायला, भेटवस्तू द्यायला. त्या राजाला वेळही नसायचा फकीराला बोलायला, पण ते त्याचा स्वीकार करायचा आणि त्या उजिराकडे ते फळ देत राहायचा राजा. मग राजाला की वाटायचं कधी कधी राजाच्या मनामध्ये विचारायचा, हा फकीर नित्य नियमानं तो एक साधं एक फळ आणतो आणि देतो. अजून त्याच्या मनामध्ये विचार यायचा की हा फकीरच आहे, फकीराकडे देण्यासाठी काय असणार आहे, काय का असणार, त्याचा भाव आहे, फळ का होईना तो देतो असं वाटायचं. पण त्याला बोलायला त्या राजाला, त्या फकीराला कधी वेळ मिळालाच नाही. तो तो एवढी गर्दी असल्यामुळं मग ती एक दिवस असं झालं की ते फळ राजाला दिलं आणि त्या राजापाशी ते पाळलेलं माकड होतं. मग त्या राजानं काय केलं, ते फळ त्या माकडाला दिलं. आता त्या माकडाचा स्वभावच काय, ते फोडल्याशिवाय त्याची ती खायला आहे का त्याच्या जीवनामध्ये ते पाहत असतं. ते माकडानं लगेच ते फळ असं दातानं काढलं, दातानं लगेच त्याचे तुकडे तुकडे केले, ते बारीक तुकडे करून ते पाहतो तर मध्ये एवढा सुंदर असा हिरा, एवढा मूल्यवान हिरा की असा बाहेर पडला त्या कारण माकडाच्या. ते माकडानं तोंडात घेतला, खाऊन बघायला आलं ती, आता ती चावतंय का हिरा, हिरा ते लगेच टाकून दिला की राजाचं लक्ष गेलं. राजा त्या माकडाकडे गेला, पाहिला तर घेतला तर हिरा किती मूल्यवान हिरा आहे, त्याच्या खजिन्यामध्ये असे हिरे नाहीत. मग तो राजा आला की बाबा मला हा फकीर दहा वर्ष झालं सतत मला हे फळ म्हणून माझ्या जीवनामध्ये देतो, मला मी कधी त्याला विचारलं सुद्धा नाही, हे फळाचं महत्त्वही माझ्या जीवनामध्ये मला कळालेलं नाही. वजिराला विचारलं की बाबा बाकीचे फळ कुठं आहेत? मग त्या वजिराला माहीत होतं की बाबा हा राजा आहे आणि कधी ना कधीतरी विचारील, म्हणून ते गोडाऊनमध्ये ते ते फळ नेऊन टाकीत होतं. मग लगेच त्या वजिराला सांगितलं की ते कुठं आहे, ते फकीराला बोलून घे म्हणले. मग त्या फकीराला बोलून घेतलं. फकीर, राजा, वकील, वजीर त्या गोडानाकडे गेले. गोडानामध्ये गेली, एवढी दुर्गंधी सुटलेली होती, दहा वर्षानं तिथं फळं पडलेली आहेत. त्या फळाचा ना कारण ती किती दिवसांना तर ते नासून गेल्यामुळं त्याची दुर्गंधी सुटलेली आहे. ते उघडलं गोडाऊन तर असे हिरे चमकालेले, चमचम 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 चमचम, त्याच्या राज्यामध्ये सुद्धा असे हिरे नाहीत, असे हिरे त्याच्या तिथं चमकालेले आहेत. ते हिरे पाहून राजाला आश्चर्य वाटलं. राजा मला जाऊ दे म्हणला. फकीर सांगितलं की हे माणूस जर त्याच्या जीवनामध्ये सावध नसेल तर हे असं जीवनामध्ये होतं, प्रत्येक क्षणाला ईश्वर काहीतरी देऊन जात असतो संकेत म्हणला. बेहोशमध्ये माणूस जर असेल तर असं होतं म्हणला. राजाला त्या साधू काहीतरी महान साधू आहे त्याच्यावर विश्वास बसला. त्या साधूला घेऊन आला. सांग म्हणला, तुझं देण्याचं काहीतरी का कारण काय आहे म्हणला, हे फळ देण्याचं मला ह्याचं राज काय आहे म्हणला, मला नेमकं सांग. हे दहा वर्षानं तू मला फळ देतो, मी कधी तुला विचारलं नाही, तू पर तुझं काही मतलब असल्याशिवाय कोणतं तर माणूस कोणाला काही देतं का? त्यानं म्हणला हो राजा म्हणला, हे तर क्षुल्लक गोष्ट आहे म्हणला, हे जाऊ दे म्हणला, तूच या जगामध्ये वीर आहेस म्हणला, तूच या जगामध्ये शूर आहेस म्हणला, म्हणून मी दहा वर्ष झालं तुझ्या दरबारामध्ये येऊन तुला हे रत्नाचं फळ देतो. तुझ्यात जर हिंमत असेल तर तू आज संध्याकाळी बारा वाजता मरकट ठिकाणी ये, मरकटमध्ये मसन वाट्यावर ये, असं त्या साधूनं म्हटलं. आणि तो साधू निघून गेला.
राजानं दिवसभर विचार केला, काहीतरी साधू भयानक म्हणला, एवढे हिरे काहीतरी महत्त्वाचं आहे. आता मसनवाट्यामध्ये ये कधी तिथं नुसते भूत प्रेत आहेत, अशा ठिकाणी त्या साधूनं आमुष्य आहे, त्या दिवशी भरलेली आमुष्य आहे, आता जायचं कसं? पण राजा बी धैर्यवान होता, त्याच्या जीवनामध्ये शूर होता, योद्धा होता. मग तो जाणार नाही असं कसं होईल? राजाही बारा वाजता तिथं गेला. आता तिथं गेल्यानंतर ती फकीर नंगा फकीर बसलेला आहे. किती का अशा दहाईस मुंडके कापलेले आहे. ती एक प्रेत आहे, त्या प्रेताला तो फकीर कापायलेला आहे. असं विचित्र प्रकरण आहे, भिऊ वाटायचं, भूत चिरकालेले आहेत. हे पाहून राजाचं सुद्धा अंतकरणाला थोडं धैर्य, म्हणजे त्याला थोडं, आता तोही मनुष्य आहे, त्याच्या जीवनामध्ये त्याचंही मन थोडं थोडं घाबरू लागलं. पण तो हिंमतवान असल्यामुळे सांग म्हणला, काय कारण आहे म्हणला. काय नाही म्हणला राजा, तुझ्याकडून एक मोठं कर का कार्य करून घ्यायचे म्हणला. ते एक तिकडं लांब झाड दिसते म्हणला, त्या झाडाला पंचवीस असे म्हणजे वेताळ म्हणजे मृत आत्मे टांगलेले आहेत म्हणला. ते त्याच्यापैकी ते पंचवीस आत्मे घेऊन यायचेत मला, ते प्रेत आत्मे इकडं आणायचेत म्हणला. आणि त्याच्यासाठी मी तुझी निवड केलेली आहे. तू शूर आहेस, तू धैर्यवान आहेस, पण आठ म्हणला ते बोललं की मला ते परत पाठी मागं जाते म्हणला. त्याला बोललं न पाहिजे म्हणला, त्याच्याशी बोललं की ते परत जाते म्हणला. हे ते मौन बाळगिलं पाहिजे तुझ्या जीवनामध्ये, हे गोष्ट तू ध्यानात ठेव म्हणला. मोठं धैर्य लागतं म्हणला. आता राजा धैर्यवान होता, त्याच्या जीवनामध्ये गेला त्या झाडापाशी, बघितला तर ते पंचवीस आत्मे असे लटकालेले आहेत, प्रेतात्मे उलटे टांगलेले आहेत, दुर्गंधी सुटलेली आहे. दुर्गंधी सुटल्यानंतर लगेच झाडावर राजा चढला आणि एक प्रेतात्म्याचं असं त्याला तोडलं की ते खाली पडलं. खाली पडल्यावर ते मोठ्यानं चिरकलं, खदखद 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 हसू लागलं. हसायला की राजानं विचारला, बायला ही तर वरी तर काही बोललं नव्हतं, खाली पडल्या पडल्या हसायलेलं आहे. म्हणून त्या राजानं म्हणला, का हसलास? आता का हसलास हे बोलायचं नव्हतं का राजा, का हसलास हे बोललास तू फसलास असं म्हणलं. ते प्रेत अजून परत जाऊन त्या झाडाला जाऊन जे ते चिटकलं. ते चिटकल्यानंतर राजा परत खाली आला, परेशान झालेला होता. राजा म्हणला, ही काय म्हणला, ही भूत पुन्हा सगळे आवाज त्या भूताचे येऊ लागलेले आहेत. पण धैर्यवान शूर राजा होता. परत तो झाडावर चढला, परत अजून त्याला तोडलं, ते खाली त्याचं तोडल्यानंतर ते खाली पडलं. खाली पडल्यानंतर त्याला पाठीवर घेतलं, दुर्गंधी सुटलेली आहे आणि निघाला राजा. आता प्रवास लांब होता तो, दोन किलोमीटरचं ते झाड आणि ते राजाचं ते स्मशानभूमी होती.
निघाला. मग ते प्रेत आत्मा त्याला सांगू लागला की राजा म्हणला, अंतर लय लांब आहे म्हणला, काहीतरी बोललं पाहिजे म्हणला, म्हणून अंतर तुला एक मी एक कथा सांगतो म्हणला, तू ऐक म्हणला तुझ्या जीवनामध्ये, पण त्याच्यामध्ये मला उत्तर दिलं पाहिजे म्हणला. तू जर उत्तर नाही दिलास तर तुझ्या जीवनाचे मी तुकडे तुकडे केल्याशिवाय राहणार नाही. जर तुला उत्तर येत नसेल तर तू उत्तर देऊ नको म्हणला. तुला उत्तर येऊन जर तू उत्तर नाही दिलास तर मी तुझ्या देहाचे तुकडे तुकडे केल्याशिवाय राहणार नाही, असं प्रेत आत्मा ते त्या राजाला म्हणू लागला. आता राजाला एकतर बोलायचं नव्हतं, मौन धरलं होतं, पण नाही जाणं मला ठीक आहे म्हणला, बोल बाबा आता काय तुला सांगायचे सांग, कथा कोणती सांगणार सांग म्हणला. मग त्यानं सांगितलं की म्हणला एक गुरुकुल होतं म्हणला, आणि त्या गुरुकुलचा जो गुरु होता म्हणला त्याची मुलगी एवढी सुंदर होती आणि त्या गुरुकुलमध्ये तीन मुलं होते म्हणला, तिन्ही मुलं सुंदर होते म्हणला, आणि तिन्ही मुलं कारण त्या योग्य होते म्हणला, एका चढीत एक कुणाची निवड करावी, तिन्ही ज्ञानी होते म्हणला, तिन्ही सुंदर होते, तिन्ही पराक्रमी होते म्हणला, आणि तिन्ही मुलाचं त्या मुलीवर, गुरुच्या मुलीवर प्रेम जडलं होतं आणि त्या मुलाचं मुलीवर आणि सगळं म्हणजे ते एकूण एकाचं प्रेम जडलेलं होतं. पण मुलीला अशी पंचायत पडली होती की तिन्ही सारखे आहेत, कुणाची निवड करावी, कु एकाची निवड केली तर दोघाचा त्याग करावा लागतो. ह्या मुलीला पंचायत तिच्या जीवनामध्ये पडलेली होती. त्या गुरुलाही असं पंचायत पडली होती की ती त्यालाही तिन्ही मुलं त्याला पसंत होते, त्या तिन्हीपैकी एक त्याला जावाई करायचा होता. मात्र कुणाला जावाई करायचं, तिन्ही सारखेच आहेत, गुणानं सारखे आहेत, रूपानं सारखे आहेत, कर्तबगारीनं सारखे आहेत, कुणाची निवड करायची. मग त्या त्यालाही पंचायत पडलेली होती. मग त्या मुलीनं काय केली, एक दिवस तिला तिच्या डोक्यामधला हा विचार जाईच ना गेला की आता तिन्हीपैकी निवड कुणाची करायची, म्हणून तिनं स्वतःच आत्महत्या केली. आत्महत्या केल्यानंतर ही तिन्ही मुलाला थोडा त्यांच्या जीवनामध्ये भयानक पश्चाताप झाला. त्या मुलीची अंत्यविधी म्हणजे तिला योग्य आपलं तिचं अंत्यसंस्कार तिच्या जीवनामध्ये करण्यात आले. तिन्ही मुलांनी केले, हे तिन्ही जी शिष्यांनी केले त्यांच्या जीवनामध्ये. ते गुरुही त्याच्या जीवनामध्ये आता तेवढीच मुलगी त्याच्या जीवनामध्ये मुलीनं आत्महत्या केली, आपल्याला जावई निवडता आलं नाही म्हणून. आता ही तिन्ही जी होते, तीन शिष्य जी होते, हे तीन म्हणजे तिचे पती होणार होते. एकानं काय केलं, तिची जी जाळल्यानंतर तिची राख होती, त्या राख त्यानं एकत्र गोळा केली आणि त्या राखची दररोज तिच्या जीवनामध्ये ती पूजा करायचा. एकजण एक जणानं काय केलं, तो जो ते बघितला आणि त्याच्या मनाला थोडं भी वाटला, तो नीट निघून गेला. विरक्त जी निघून गेला, तिथून जी निघून गेला ती भटकत त्याच्या जीवनामध्ये फिरू लागला. त्याच्या जीवनामध्ये यात्रेवर निघाला, इकडं तिकडं त्याच्या जीवनामध्ये फिरू लागला.
तिसरा जो होता त्या तिसऱ्याला विश्वास होता की तिच्या जी अस्थी आहेत त्या अस्थी जर ठेवल्या तर ह्या अस्थीनं तिला परत जिवंत करता येतो असं त्याला माहीत होतं. म्हणून त्यानं सगळ्या अस्थी तिच्या गोळा केल्या आणि त्या अस्थी गोळा करून ती दररोज त्या अस्थीला तिचा अस्थीला लक्ष ठेवायचा आणि त्या अस्थीपासून तिला जिवंत करणारा कोण गुरु मिळतो त्या गुरुला त्याच्या जीवनामध्ये हुडकीत राहायचा. मग एक दिवस त्याच्या जीवनामध्ये त्याला असा दहा पाच वर्ष गेले, मग त्याला तो गुरु मिळाला त्या अस्थीपासून जिवंत करणारा. मग हा जो राख राखची दररोज त्याच्या जीवनामध्ये एकजण राखची पूजा करीत होता, नित्य नियमानं त्या राखाची त्यानं पूजा करायचा. दुसरा त्यानं दररोज आपलं बाहेर फिरायचा आणि आपल्या हस्ती आहेत का नाही म्हणून पाहायचा आणि त्या हस्तीचं राखण करायचा. हा संन्यासी जो होता, जो यात्रेवर निघाला, हा ओग भटकं त्याच्या जीवनामध्ये फिरायलेला आहे. मग त्याला तो मंत्र मिळाला, तिला जिवंत करणारा एक मांत्रिक मिळाला, त्याला घेऊन आला. ती वेद तिची हस्ती सगळं एकत्र केल्या, ते लगेच ती पूजा हवन घालून ते हस्ती ठेवल्यानंतर तिला त्या मंत्राच्या साह्याने तिला परत जिवंत करण्यात आलं. ती पहिल्यापेक्षा सुंदर ती मुलगी झाली, एवढी रूपवान दिसायली. हे रूपवान दिसायली की ही सुंदर दिसायल्यानंतर लगेच तो राखवालाही तिथं जाग झाला. राखवालाही तिथं आला की आता ही माझी पत्नी आहे. हस्तीवाला जो त्यानं पूजा केली होती तोही म्हणाला माझी पत्नी आहे. आता वडिलालाही पंचायत पडली, मुलीलाही पंचायत पडली. ही बातमी कळत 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 जी भटकत फिरणार होता यात्रेकरू तोही तिथं आला. त्यालाही प पंचायत पडली की तेही म्हणाला माझी पत्नी आहे, मला हिच्याशी लग्न करायचे. या तिघाचं भांडण लागलं. वडिलालाही काही निर्णय घेता येईना गेला, त्यांनाही काही घेता येईना गेला. आता सांगा तिनं लग्न कुणाशी करायचं? ह्या तीन जे मुलं आहेत ते जिथे ती त्या महात्मे म्हणजे त्या त्या गुरुचे हे तीन जे शिष्य आहेत, आता तिचा खरा पती कोण आहे, तिनं निवड कोणाची करायला पाहिजे, या प्रश्नाचं उत्तर दे असं. आणि तुला जर हे उत्तर येत नसेल तर काही हरकत नाही. उत्तर येऊन जर तुझ्या जीवनामध्ये तू उत्तर देत नसशील तर तुझ्या देहाचे मी तुकडे तुकडे करणार आणि मी माझ्या झाडाला जाऊन लटकणार, असं तो भूत त्या विक्रमादित्यला म्हणू लागलं. आता राजा ज्ञानी होता, हुशार होता, विद्वान होता. त्याला ह्या प्रश्नाचं त्याच्या जीवनामध्ये उत्तर येत होतं. आता न देव अरे धैर्यवान होता, शूर होता. त्यानं म्हणला उत्तर तर येऊ आलेलं आहे, मग उत्तर येऊ आलेलं आहे तर तू दे, असं त्यानं सांगितलं. मग त्यानं सांगितलं की बाबा जो तिचा राख गोळा केली होती, राख गोळा करून दररोज त्या राखाची त्यानं तिच्या जीवनामध्ये तो सेवा करीत होता. आता तो तिचा पती राहिलेला नाही, तो तिचा मुलगा झालेला आहे. मुलगा आपल्या आईवडिलाची सेवा करीत असतो. तो तो आता त्यानं त्याच्या जीवनामध्ये मुलाचा धर्म त्याच्या जीवनामध्ये निभावलेला आहे, म्हणून तो तिच्या पती म्हणून तिच्या लायकीचा राहिलेला नाही. जो दोन नंबरचा आहे, ज्यानं हस्ती गोळा केली, हस्ती गोळा करून त्यानं ज्या, कारण मंत्रानं तिला जिवंत करता येतं तिच्या जीवनामध्ये, आणि तो त्या मांत्रिकाला हुडकीत राहिला त्याच्या जीवनामध्ये, कारण त्यालाही तिच्याशी लग्न करता येत नाही, कारण तो बाप आहे. कारण बापाला आपली मुलगी जिवंत कोणत्याही परिस्थितीमध्ये झालीच पाहिजे हे सिद्धांत आहे म्हणला, त्यालाही तिच्याशी लग्न करता येत नाही. तो बाप आहे, त्यानं त्या बापाचं कर्तव्य करायला पाहिजे, कारण त्या पहिल्यानं भावाचं कर्तव्य करायला पाहिजे, दुसऱ्यानं बापाचं कर्तव्य करायला पाहिजे. तो जो जो यात्रेवर निघाला होता, कारण जो तिनं ज्या दिवशी आत्महत्या केली, जो संन्यास घेतला, तोच तिचा खरा पती आहे आणि तिच्याशीच तिनं ते लग्न करायला पाहिजे होतं. हे योग्य उत्तर विक्रमादित्यानं दिलं. ते खळखळून पुतळी हसली आणि परत जाऊन झाडाला चिटकली. अशी आपल्या जीवनामध्ये हे वेताळ पच् पच्चीशीची कथा आहे. म्हणून मी तुम्हाला वेताळ पच्चीशीची कथा सांगितलेली आहे, कारण तुमच्या जीवनामध्ये महाराजाला या अभंगामधून सांगायचं आहे की ब्रह्मचार्यासाठी तुमच्या जीवनामध्ये किंवा वैराग्यासाठी तुम्हाला जंगलामध्ये जाण्याची गरज नाही, घर सोडण्याची गरज नाही, देश सोडण्याची गरज नाही, बायकोला सोडण्याची गरज नाही. तुम्हाला कामाला वासनेला तुमच्या जीवनामध्ये जिंकण्यासाठी तुमच्या पत्नीसोबत तुम्ही तुमच्या जीवनामध्ये सुंदर असा संसार करीत या लोकामध्येच तुमच्या जीवनामध्ये राहू राहून तुमच्या जीवनामध्ये त्या भगवंताचं चिंतन, भगवंताचं ध्यान, भगवंताचं भजन तुमच्या जीवनामध्ये केलं तर तुमच्या जीवनामध्ये वैराग्यही प्राप्त होतं, तुमच्या जीवनामध्ये ब्रह्मचर्यही प्राप्त होतं, तुम्हाला संताचीही भेट होते, त्या भगवंताचीही भेट होते. मात्र हे लटकं करण्याच्या भानगडीमध्ये तुम्ही तुमच्या जीवनामध्ये जाऊ नये, हेच महाराजाला या अभंगामधून सांगायचं आहे. असा या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, ज्ञानाप्रमाणे मी विवेचन मांडण्याचा प्रयत्न केला. मी शक्यतो कथा सांगत नाही, पण काहीतरी तुमचंही मन थोडं विरंगुळा व्हावा म्हणून माझ्या जीवनामध्ये हे उदाहरण आणि सुंदर उदाहरण आहेत. आपल्या जीवनामध्ये हे ऐकून आपल्या जीवनाचा सुद्धा आपण उद्धार करून घेऊ शकतो, कारण एक महान चक्रवर्तीची कथा आहे. परिवर्तन आपल्या जीवनामध्ये करण्यासाठी अशा महान पुरुषाच्या कथा ऐका ऐकाव्या लागतात, त्यावेळेस आपल्या जीवनाचं परिवर्तन होत असतं.
म्हणून मी ही रा विक्रमादित्याची कथा तुम्हाला मुद्दाम सांगितलेली आहे. झालेलं निरूपण सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, तुम्ही सर्व प्रिय आत्मा, तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.